मित्रांनो, आपण आज बघत आहोत मानाच्या गणपतीचा राजेशाही थाट आहे. मानाचा गणपती श्री नवयुवक गणेश मंडळ जेव्हा पुढं येतो तर त्याच्यासोबत हा राजेशाही थाटसुद्धा आलेला आहे. खास करून जालना शहराचं हे यावर्षीचं आकर्षण आहे की हा गणपतीसाठी खास शंकर आणि पार्वती यांची नंदीवर स्वारी निघालेली आहे आणि या स्वारीसोबत त्यांची भूतांची टोळीसुद्धा आहे. भूतांची टोळी आहे, नंदी आहे. अशा शंकर महादेवाची भव्य मिरवणूक या मानाच्या गणपतीने काढलेले आहे. आणि मित्रांनो, जेव्हापासून 5 ते 6 वाजल्यापासून जेव्हा ही मिरवणूक निघाली, खरंच अत्यंत चांगल्या पद्धतीने ही मिरवणूक चालू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने ही मिरवणूक चालू आहे आणि भरपूर जालनावासी या मिरवणुकीसाठी साथ देत आहे आणि लहान बच्चे कंपनी नक्कीच ही सीन बघण्यासाठी अत्यंत गर्दी करत आहे की जेणेकरून की लहान मुलांना नक्की याचा विरंगुळा तयार झालेला आहे. हा मानाचा गणपती हा त्याचा राजेशाही थाट जोपर्यंत मामा चौकामध्ये येत नाही आणि मान्यवरांच्या हस्ते या मानाच्या गणपतीची पूजा होत नाही तोपर्यंत हा मानाचा गणपती पुढं सरकत नाही आणि या गणपती विसर्जनाची जालना शहराची मिरवणूक ही चालू होत नाही. मग ते 5 वाजो, 8 वाजो, 9 वाजो का रात्रीचे 10 वाजो, आपण जे बघत आता 9:15 वाजलेत. 9:15 वाजता हा नंदी आणि महादेव हे त्यांची टोळी घेऊन हे पुढं आलेले आहेत आणि मानाचा गणपतीसुद्धा इथं आलेला आहे. ह्या मानाच्या गणपतीसोबत ही पूर्ण त्यांचे नवयुवक गणेश मंडळ हे संपूर्ण आलेले आहे. राजेंद्रजी आब्बड नवयुवक गणेश मंडळाचे अध्यक्ष यांचं स्वागत आता या स्टेजवर होत आहे आणि आता मान्यवरांच्या हस्ते आरती होऊन ही मानाची गणपतीची मिरवणूक पुढं चालू होणार आहे. आणि या मिरवणुकीची ही सुरुवात आता या मामा चौकातून थोड्याच वेळात चालू होत आहे. आपण बघत आहोत मानाच्या गणपतीच्या राजेशाही थाट आणि या गणपतीच्या सोबत असलेले शंकर पार्वती आणि त्यासोबत त्यांचा असलेला लवाजामिया की मानाचा गणपती श्री नवयुवक गणेश मंडळ, समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर.
राग साहेब बबलू चौधरी है ध्यान में मेरा. मंचावर उपस्थित असलेले सर्व सहकारी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या जालना येथील नागरिक बंधूंनो, मी सर्वप्रथम अशोक पांगारकर आणि भैया यांचं अभिनंदन करेल की जालना शहरातील जेवढे काही गणपती या ठिकाणी बसले आणि गणेश महासंघाने या सर्व गणपतीचं संचालन व्यवस्थितशीर केलं, याबद्दल मी गणेश महासंघाचे सर्वप्रथम अभिनंदन करतो. मित्र, आपल्या जालन्याची परंपरा आहे की गेले अनेक वर्ष आम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी होतो. शेवटच्या दिवशी सगळे राजकीय पक्षाचे नेते आम्ही या ठिकाणी येतो. आतापर्यंतच्या इतिहासात जालना शहराला या मिरवणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागू देण्याचं काम आमच्या जालनेकरांनी आणि सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी केलेलं आहे. मला असं वाटतं की हे वातावरण असं टिकून राहावं अशी मी जालनाकरांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजचा शेवटचा दिवस आहे, याही दिवशी हे विसर्जन योग्य पद्धतीनं आणि शांततेत व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अरे 2 मिनट के लिए डीजे बंद करो बॉस, 2 मिनट के लिए, 2 मिनट के लिए डीजे बंद करो, 2 मिनट। मानाचा गणपती आगे आइए, आगे। राजेंद्र जी अब्बड़ मानाचा गणपति, इनका सत्कार हो रहा है। राजेंद्र जी अब्बड़ मानाचा गणपति, इनका भी सत्कार हो रहा है। इसके बाद मानाचा गणपति की आरती हुई, उसके बाद जनार्दन मामा को पुष्पहार से, उनकी मूर्ति को पुष्पहार से, उसके पश्चात हाँ, बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा। मानाचा गणपति आगे लाइए, आगे। अब आरती कर लो बोलिए।
वही जाना पड़ेगा. मानाच्या गणपती आगे लाइए, आगे. मानाच्या गणपती आगे लाइए गाड़ी. राजेंद्र जी अब्बड़ बोल रहे हैं, राजेंद्र जी अब्बड़ बोल रहे हैं, मानाच्या गणपती गाड़ी आगे लाइए. जा रहा, जा रहा हो.